Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
माझे नाव नेताजी प्रभाकर चव्हाण, मी राहणार गोपळवाडी, तालुका जिल्हा धाराशिव. आज दुपारी एक एक तास ते दीड तास ढगफुटी, अशी ढगफुटी झाली की बघण्यासारखी ढगफुटी ही आज मागं तुम्ही बघा, ही सोयाबीन वाहून चालल्या त्या. आज शेतकऱ्याचा इतकी मोठी बेकार परिस्थिती चालू आहे. आज आत्महत्या करून मरण्यासारखी वेळ आहे. आज बघितलं तर तुम्हाला हे सगळं दिसून येईल काय अवस्था आहे, काय रडावं का पडावं का काय करावं, काय नेमकी परिस्थिती कळा नाही. आता सरकारनं आता तरी वाट बघू नये, सरसंगट कर्जमाफीची घोषणा करून टाकावी, हीच माझी कळकळीची विनंती आहे.
साधारणतः किती नुकसान झाले तुमचं?
शंभर टक्के नुकसान, कुठेही काही राहिलेलं नाही. आजही बघितलं तर बघा तुम्ही काय दिसतंय तुम्हाला, ती सोयाबीन गेली पाण्यात गेली, सगळं वाहून गेलंय.
अं, किती मागणी आहे सरकारकडे?
सरकारकडून मागणी शंभर टक्के कर्जमाफी करून शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी. काय पन्नास हजार रुपये हेक्टरी नुकसान भरपाई द्यावी सरकारने.
साधारणतः किती वाजता पाऊस चालू झाला तुमचा?
साधारणतः एक दीड दोन वाजता पाऊस चालू झाला, साडेतीन ते चार वाजेपर्यंत पाऊस राहिला. पाऊस असा होता की बेबाम सगळं पाणी, कशात पाणी कशात पाणी, सगळं घरांनी पाणी म्हणा, रानांनी पाणी, सगळं पिकांनी पाणी सगळं.
ठीक आहे. म्हणजे तुमच्या प्रशासनाकडे काय मागणी आहे?
प्रशासनाकडे मागणी एकच आहे की पन्नास हजार रुपये हेक्टर प्रमाणे तात्काळ अनुदान द्यावं आणि सरसकट कर्जमाफी जाहीर करावी.